नमस्कार प्रिय भक्तजन, मनपूर्वक स्वागत आहे आपलं Bhaktivani दिव्य चॅनलवर. आज आपण नवरात्रीच्या पावन पर्वात एक अद्भुत आणि प्रेरणादायी कथा जाणून घेणार आहोत. नवरात्रीच्या या पावन पर्वात जर तुम्ही ही कथा ऐकली तर देवीचा नक्कीच आशीर्वाद तुमच्यावर वर्षावेल. तुमच्या जीवनातील दुःख, संकट दुर्गामाता नक्कीच दूर करेल आणि तुमच्या जीवनात सुखशांती, समृद्धी नांदेल. तर प्रिय भक्तांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देवीच्या या दिव्य कथेत आपल्याला मिळेल श्रद्धेचं सामर्थ्य, भक्तीचं तेज आणि प्रेमाचं गूढ. तर चला, विलंब न करता सुरुवात करूया या दिव्य प्रवासाची. आज आपण जाणून घेणार आहोत या सृष्टीतली पहिली प्रेमकथा. अशी प्रेमकथा ज्यात न कुठली अट होती ना कुठले बंधन, फक्त दृढता होती, श्रद्धा होती. या कथेतील रंगही आहेत आणि दुःखाचं सावटही आहे. ही आहे शिव आणि सतीची अमर प्रेमकथा, ज्यात प्रेम आहे, त्याग आहे आणि शेवटी एक नवी सुरुवात आहे. सृष्टीचा प्रारंभ आणि सतीचा जन्म. सृष्टीच्या आरंभीच्या काळात ब्रह्माने आपल्या मानसपुत्रांची निर्मिती केली. त्यांपैकी एक होते दक्ष प्रजापती. अत्यंत बुद्धिमान पण तितकेच अहंकारी. आपल्या विद्वतेचा, सामर्थ्याचा आणि सृष्टीकर्त्याच्या कुलात जन्म झाल्याचा त्याला फार अभिमान होता. संतती प्राप्तीसाठी त्याने वर्षानुवर्ष तप केला. देवतांनी प्रसन्न होऊन त्याला एक दिव्य कन्या दिली. तीच म्हणजे देवी सती. सतीचा जन्म हा साधारण कन्येसारखा नव्हता. त्यांचे स्वरूप हे स्वतः शक्तीचा अंश होते. त्या स्वतः आदिशक्तीचे अवतार होत्या. दक्षाला आपल्या कन्येचा अभिमान होता, पण त्याच्या मनात एक इच्छा होती, आपल्या कन्येचं लग्न एखाद्या सामर्थ्यशाली राजकुमाराशी किंवा वैभवशाली देवतेशी करायचं. पण त्याला हे माहीत नव्हतं की त्याची कन्या मनोमन आधीच शिवाला वरणार आहे. सतीचा शिवभक्तिमय स्वभाव. लहानपणापासून सती वेगळ्या होत्या. त्यांना ना दागिन्यात ना राजादरबाराच्या वैभवात रस होता. जेव्हा जेव्हा त्या शिवाची महती ऐकत त्यांचे मन आनंदाने भरून येई. स्मशानवासी शिव, ज्यांनी मृगचर्म परिधान केले, अंगावर भस्म लावले, गळ्यात नाग धारण केले, हे रूप जिथे इतर कन्यांना भयावह वाटे तिथे सतींच्या अंतःकरणात शिवप्रेम जागवत असे. हा आकर्षण भक्तीत रूपांतरित झालं आणि भक्ती अखेरीस प्रेमात बदलली. सतींचं ध्येय एकच होतं, शिवाला पती म्हणून प्राप्त करणं. दक्षाचा विरोध आणि सतीची तपश्चर्या. जेव्हा दक्षाला सतीच्या इच्छेचा पत्ता लागला तेव्हा तो संतप्त झाला. त्याच्या नजरेत शिव हे फक्त एक जंगलात भटकणारे योगी होते. त्याने सतीला समजावलं की एखाद्या योग्य राजाला किंवा सामर्थ्यवान देवतेला पती स्वरूपात निवडावं. पण सती ठाम होत्या. त्यांना ना धन हवं होतं ना वैभव हवं होतं. त्यांना हव्या होत्या फक्त शिव, जे संन्यासातही पूर्ण आहेत, मौनातही संपूर्ण आहेत.
आणि म्हणूनच सतींनी कठोर तप सुरू केलं. पर्वतराजांच्या गुहांमध्ये वारा पावसाचा सामना करत त्यांनी आहाराचा त्याग केला. दिवस, आठवडे, महिने त्या फक्त शिवध्यानात लीन राहिल्या. देवतांनाही आश्चर्य वाटलं की एक कन्या इतकं कठोर तप कसं करू शकते. अखेर त्यांच्या भक्ती तपश्चर्येला शिवांनी स्वीकारलं. शिव प्रकट झाले आणि म्हणाले, हे देवी, तुझं प्रेम मला बाध्य करतं. आजपासून मी तुला माझी अर्धांगिनी म्हणून स्वीकारतो. या वचनाने ब्रह्मांडभर आनंदाची लहर पसरली. देवतांनी पुष्पवर्षाव केला आणि तो शुभदिन आला, शिव आणि सतींच्या विवाहाचा. शिवसती विवाह. शिवांनी नंदीवर आरूढ होऊन बरात काढली, पण ही बरात वेगळीच होती. यात भूत, प्रेत, पिशाच्च, नाग, सिद्ध, योगी सर्व होते. अंगावर भस्म, जटांमधून गंगा, गळ्यात नाग. हे शिवाचे दिव्य पण विकराळ रूप पाहून सगळ्या स्त्रिया घाबरल्या, पण सती अभिमानाने शिवांकडे पाहत होत्या. ब्रह्माने मंत्रोच्चार केला, विष्णूंनी कन्यादान केलं. हा विवाह केवळ दोन आत्म्यांचा नव्हता, तर शिव आणि शक्ती या सृष्टीच्या दोन मूलतत्वांचं मिलन होतं. पण या दिव्य विवाहात एक पोकळी होती. दक्ष प्रजापती अनुपस्थित होते, कारण त्यांच्या नजरेत हा विवाह अपमानास्पद होता. काळ पुढे सरकत गेला. कैलासावर शिवसती आनंदाने निवास करत होते, पण दक्ष अजूनही शिवविवाहाचा अपमान विसरला नव्हता. अहंकाराने पछाडलेल्या दक्षाने एक भव्य यज्ञ आयोजित केला. सर्व देवऋषींना आमंत्रण दिलं, पण जाणीवपूर्वक शिवाचं नाव टाळलं. जेव्हा सतींना या यज्ञाबद्दल कळलं, तेव्हा त्या व्याकुळ झाल्या. सुरुवातीला वाटलं कदाचित विसर झाला असेल, पण जेव्हा स्पष्ट झालं की शिवांना मुद्दामच वगळलं गेलंय, तेव्हा त्यांचा हृदय तुटलं. शिवांनी सतींना जाण्यास नकार दिला. हे प्रिये, जिथं सन्मान नाही तिथं जाणं निरर्थक आहे. पण सतींच्या मनात द्वंद्व सुरू होतं, पित्याचं कर्तव्य की पतीचा सन्मान. अखेर त्यांनी आग्रह धरला आणि शिवांनी परवानगी दिली. सती एकटी निघाल्या, पण यज्ञस्थळी पोहोचल्यावर त्यांना स्वागत नव्हते, तर अपमान मिळाला. दक्षाने सर्वांसमोर शिवांचा अवमान केला. तो भस्मधारी स्मशानवासी योगी तुझा पती आहे? त्या दिवशीपासून तू माझी कन्या नाहीस. हे शब्द सतींचा अंतःकरणाला भेदून गेले. त्यांनी पूर्ण सभेत गर्जना केली, ज्याला तुम्ही अवघड म्हणता तोच काळाचा काल आहे, ज्याला स्मशानवासी म्हणता तोच मृत्यूलाही पार करणारा आहे, ज्याला भस्मधारी म्हणता तो मोहाचा नाश करणारा आहे. पण शिवांचा अपमान सहन न झाल्यामुळे त्यांनी ठरवलं की या शरीराने जो अपमान ऐकला आहे ते शरीर आता या पृथ्वीला शोभणार नाही, आणि त्या यज्ञकुंडात विलीन झाल्या.
वीरभद्राचा प्रकोप. ही बातमी जेव्हा शिवांपर्यंत पोहोचली, तेव्हा त्यांच्या हृदयात प्रचंड वेदना उसळल्या. समाधीतून उठलेले शिव रौद्र रूप धारण केले. त्यांनी आपल्या जटांवर प्रहार केला. पृथ्वी फाटली आणि त्यातून प्रकट झाला वीरभद्र. शिवाचा रौद्रांश वीरभद्र वादळासारखा दक्ष यज्ञाकडे निघाला. यज्ञमंडप उद्ध्वस्त झाला. देव, ऋषी कोणीच त्याच्या मार्गात टिकले नाहीत. अखेर वीरभद्र दक्षासमोर उभा राहिला. दक्ष अजूनही अहंकाराने म्हणाला, "मी यज्ञ करतो, मला कोणी थांबवू शकत नाही." वीरभद्राने गर्जना केली, "तू पिता म्हणवण्यास पात्र नाहीस." आणि एका प्रहारात त्याने दक्षाचं शिर धडा वेगळं केलं. सभेत सन्नाटा पसरला. यज्ञाची अग्नी विझली. उरलं ते फक्त राख, अहंकाराच्या पराभवाची राख. शिवांचा विलाप आणि शक्तिपीठांची निर्मिती. शिव यज्ञस्थळी आले. त्यांनी सतीचा दग्ध देह उचलला. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. शिव सतीचा देह घेऊन संपूर्ण ब्रह्मांडभर फिरू लागले. त्यामुळे सृष्टीचं संतुलन ढासळलं. देवतांनी विष्णूंना प्रार्थना केली. विष्णूंनी सुदर्शन चक्र चालवलं आणि सतीचा देह अनेक तुकड्यांत विभागला. जेथे जेथे सतीचे अंग पडले, तेथे शक्तिपीठं निर्माण झाली. कामाख्या, वैष्णवदेवी, ज्वालामुखी, तारापीठ ही स्थळं आजही त्या अमर प्रेमाची साक्ष देतात. निष्कर्ष: शिव अखेरीस हिमालयावर परतले आणि समाधीत लीन झाले. सतीचा विरह प्रलयंकारी होता, पण त्याच विरहानं एका नव्या सुरुवातीचं बीज रोवलं, कारण सती पुन्हा जन्म घेणार होत्या, पार्वतीच्या रूपाने. ही कथा संपत नाही. हे फक्त आरंभ आहे, शिवपार्वतीच्या नव्या प्रेमकथेचा आरंभ. तर भक्तांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Bhaktivani चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन कथेसोबत. तोपर्यंत नमस्कार.